आपण शिवसैनिक.
राजर्षी शाहू महाराज यांच्या काळापासून दसरा महोत्सव हा कोल्हापूर जिल्ह्यामुळे जिल्ह्यामध्ये शाही इतमामात होत असतो. भारत देशामध्ये म्हैसूर नंतर आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा दसरा महोत्सवासाठी नंबर लागतो, देशात दुसरा. आणि ज्या राजर्षी छत्र शाहू शाहू महाराजांनी ही परंपरा सुरू ठेवली त्यांच्याच राज्यामध्ये, त्यांच्या जिल्ह्यामध्ये दसरा महोत्सवासाठी हे राज्य सरकार तुटपुंजे इतकी देखील रक्कम देऊ इच्छित नाही. निधी त्यांनी दिलेला नाही. ह्यावेळी का दिला नाही याचं कारण माहिती नाही. दीपक केसरकर हे शिवसेनेचे मंत्री महोदय असताना, पालकमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून निधी मिळाला होता, यावेळी अजूनही आलेला नाही. आणि सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून एक चांगलं कार्य घडलं की दसरा महोत्सवाला फार मोठं महत्त्व प्राप्त झालं. पण त्यांनाही उद्गार काढण्याची वेळ आली की उद्योगपती असतील, कोण कोण कारखानदार असतील, यांनी आपल्या ह्या दसरा महोत्सवाला हातभार लावावा. म्हणजे अक्षरशः कोल्हापूर जिल्ह्याच्या कलेक्टरना देखील एक भीक मांगो आंदोलन आपण म्हणू अशा पद्धतीनं राज्य शासन देत नाही म्हणून बाहेर पडायची वेळ आली. माझे एक प्रामाणिकपणे मत आहे राज्यकर्त्यांना, मंत्री महोदयांना, जर तुम्ही निधी देऊ शकत नसाल तर प्रत्येक मंत्र्याचे मानधन आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या पासून सगळ्यांचं मानधन या दसरा महोत्सवाला घेतलं पाहिजे, घातलं पाहिजे. त्यावेळी ती बरोबर दोन कोटीची रक्कम पूर्ण होईल. ह्या सरकारला याचं काही देणं घेणं नाही. देवाभाऊंच्या ॲडसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये पन्नास कोट शंभर कोट रुपये उडवले जातात, पण दोन कोट रुपये राजर्षी शाहू महाराजांच्या दसरा महोत्सवाला ही देत नाहीत. याचा अर्थ कोल्हापूरच्या बाबतीत नेहमी दुजाभाव करत आलेले आहेत. कोल्हापूरला नेहमी सावत्र भावाची भूमिका यांनी दिलेली आहे. आम्ही त्यांचा निषेध करतो. येणाऱ्या कालखंडामध्ये पालकमंत्र्यांनी जर निधीची तरतूद कायमस्वरूपी ठेवली नाही, जिल्ह्याचे पालकमंत्री ही जबाबदारी घेऊन, तर पालकमंत्री दिसतील तिथे आम्ही शिवसेनेतर्फे घेराव करू. ओके.
महाराजांच्या काळापासून हा महोत्सव जोरात असतो. जर पर्यटन विभागामध्ये आपल्या कॅलेंडरमध्ये जर ही येत असेल कोल्हापूरचं नाव, तर कोल्हापूरच्या बाबतीत दुजाभाव राज्य शासन का करत?
आणि निधी नाही हा शब्द एकच आहे, निधीच नाही साहेब. जास्तीत जास्त दोन कोटी रुपये खर्च येत असेल किंवा दीड कोटी रुपये अंदाजे, मी घेतलेल्या माहिती तसं नाही,
निधी निधी निधीवर आहे आपण आता. आपल्याकडं आपण सत्तर पंच्याहत्तर पर्यंत होईल यावर्षी, ते आपल्याकडे निधी आहे म्हणून.
तसं नाही. हे बघा,
पण दोन कोटी रुपये तर कमीत कमी लागतात जर चांगला
दोन दोन कोटी रुपये राज्य शासनाकडे जर दसरा
सांगतात. त्याच्यामध्ये राज्याने एक दिनदर्शिका तयार, कॅलेंडर तयार केलं ज्या ज्या जिल्ह्यात, परंतु इतर महोत्सवाला देखील त्यांनी काही आर्थिक अजून तरतूद केलेली नाही यावर्षी. त्यातून आपण जेवढं काही आता तेच नियोजन आता चालू आहे ना की त्यातून, आणि आम्ही आता काही डोनर्सची तुमच्यासारखं बैठक घेतली आणि त्यांनाही आवाहन केलं. त्यामुळे वर्षी त्यांनी राज्य महोत्सव जाहीर केला आहे. यावर्षी आपल्याकडे ट्रस्टच्या माध्यमातून आपण करणार आणि मागणी करणार आपण.
आपल्या साहेब दिनदर्शिका जी आहे
हो,
फेस्टिवल आहे त्यांची मूळ उद्देश काय साहेब, भारत देशामध्ये एक नंबर शासनाला आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत आम्ही एक आंदोलन घेतो किंवा एक भीक मागो आंदोलन घेतो
या वर्षी नाही आवश्यकता, आपल्याकडे पैसे आहेत, पण पुढच्या वर्षी आज आज नाही नाही पडायची गरज पडणार नाही असं वाटतं.
ते पुढच्या वर्षी करून देतो. मग त्यावेळी तुमची इच्छा तशी आहे त्यावेळी आम्ही बाहेर राज्य राज्य शासन काय करायला साहेब? आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी यात फार
आम्ही म्हणजे म्हणजे आम्हाला आम्ही आणि ह्या वेळेस सगळे युवक टार्गेट केले की युवकाला पाहिजे जेवढं काही
नाही ते साहेबांनी हे नाव समाविष्ट करण्यासाठी फार संघर्ष योद्धा चांगले आहेत साहेबांमध्ये असल्याचं आम्हाला गर्व वाटतो. कोल्हापूर शहरामध्ये पक्ष.
ते एप्रिललाच गेले ते.
जरा मागे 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 घ्या आणि घ्या जरा.
Okay, thank you.